नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 6 वाजले ते. सगळ्या अंगणात कचराच पडला आहे आणि कचरा हे सहजासहजी निघला असता, पण रात्री चांगला जोरात पाऊस झाला आहे, त्यामुळे ते कचरा लवकर निघणार नाही. भरपूर कचरा अंगणामध्ये. चला आता अंगण सगळं स्वच्छ झाडून घेते. अंगण झाडून स्वच्छ केलं आणि इथं गुरांखालचं शेण पण काढून घेतले. धाराला बादली आणली, धार काढून घेते आता. आणि सकाळ सकाळ दिवस उगवला आहे चांगला. चला धार काढून घेते आता. धार काढून झाली, दूध घरात नेऊन ठेवते आता आणि गुरांना वैरण ठेवायची. मुरघास भरायला कॅरेट आणली ती आणि मुरघासाची बॅग उघडली. चला आता कॅरेटामध्ये मुरघास भरून घेते आणि गुरांना नेऊन ठेवते. डायरेक्ट कॅरेट बॅगेत ठेवलं. खाली काय सांडते, तोडून तोडून भरलं आहे, त्याच्यामुळे निघत नाही मुरघास लवकर. हे असं उकरून काढावं लागतं येळ्यानं, उकरून काढूनच भरावं लागते, कारण जास्त भरायसाठी तोडून तोडून भरलेलं आहे. निघते येळ्यानं थोडंसं टोकरलं की लगेच, पण हातानं नाही निघत लगेच. चला सगळे कॅरेट आता भरून नेते आणि ठेवते गुरांना. गुरांना वैरण ठेवले सगळ्या आणि 7 वाजले ते आता. चला आता माझं आवरून घेते मी सगळं. 8 वाजले ते आता आणि सकाळ सकाळ चांगलं ऊन पडले. एवढं ऊन पडले ना की सोळ्याकडं बघूसुद्धा वाटत नाही. आणि मी आले स्लापवर, आंघोळ ती झाली माझी, दळण संपले, त्यामुळे आता इथलं कणगीतलं गहू काढून न्यायचं तर खाली दळण करायला. गहूलेच खाली गेले तर खालनं काय काढायला येत नाही तर त्याच्यामुळे ते 2 कॅरेटं एकामेकांवर मांडली आणि कॅरेटावर चढून गहू काढून घेतले. तर गहू काढून झाले तर चला आता नेते खाली आणि कणगीचं झाकण लावून कणगी व्यवस्थित पॅक करून घेते आधी. 9:30 वाजले त्या आणि माझे कपडे धुवून झाले ते. आज इकडं उन्हाला वलम बांधली, कारण ह्या वन्नीला काय सावलीच येत होती आणि तिकडे एका वन्नीवर टाकली ती. दोन्ही पण वन्नी उन्हाला येत्या, म्हणजे वाळतील कपडे लवकर पावसाच्या आधी. चला आता गुरांना पाणी दावायचे. पटीत पाणी लावते आधी आणि गुरांते मग. पाणी दावून गुरं सावलीला बांधली. चला आता जेवण करायची ती. जेवणं झाली, 10:30 वाजले. त्या घरचं सगळं काम आवरले, पाण्याची कळशी घेतली पाणी प्यायला आणि आता चाललो आहे माळावर खुरपायला. पाण्याची कळशी तर सावलीला ठेवली. चला आता सुरुवात करू आता खुरपायला. ह्या पातीला बसायचे खुरपायला. ह्या वालामधलं सगळं खुरपान झाले, सगळा वाल स्वच्छ झाला. ही फक्त आता हे अर्धी पात आणि हे समोरची एक पात राहिली. एवढं झालं की हे वाल खुरपायचं पूर्ण होते. आज होईल, पावसाने नाही राडा केला तर. इथनं राहिले खुरपायचं. तर हे अर्धी पात लागली आता आणि आता पलीकडल्या कडेची एकच पात राहिली. गच्च भरली पात ही पण. एवढी पात घेतली की आपलं ह्या तुकड्यातलं कामच झालं.
एवढी घेतली की झालं, आज इकडे यायलाच नको.
आ.
उद्या यायलाच नको.
हां, ही पण खुरपले, पण बघा पावसानं पूर्ण फिरून अजून परत ही न खुरपल्यावानी झाले. आता नाही खुरपत बसायचं ह्याला, आता खालचं घ्यायचं आधी. खालच्या तुकड्यातले गवत आहे, हे मधलं तुकडं खुरपलं होतं आधी, परत फिरून पावसाने बारीक टिकले उगून आले त्याच्यात. चला आता ह्या राहिलेल्या पातीला सुरुवात करू आता. भरपूर गवत पडले ह्या पातीला आणि चांगलं गवत आहे. आता आधी त्या पातीला बसू आणि परत घरी जाताना दुपारीच गवत गोळा करू. तोपर्यंत ह्याची माती पण हडकती, माती हडकली की वजन लागत नाही गवत न्यायला. 2:30 वाजले त्या आणि कडेची पात पण बऱ्यापैकी खुरपली, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा निम्मी झालीच. गवत आहे, गवत गोळा करते तडपावर आणि गवत घेऊन घरी जायचे आता.
हा सगळं नाही बसायचं, बसन तेवढं नाही की इथलं वरच रचती. हा बरं ते हाताळते. आता गवत घेऊन घरी जाऊ आता.
तडूप बी आण आणि टोल बी आण म्हणजे मग उली उली निघून तिकडचं सगळं गावातच जातं, काहीच राहिलं नाही मग थोडं एका पाठात
आणते. चालतं, गवत रचून घेतो आता. धरा तसं मी टाकते खुरप आहे हातात माझ्या. गवत घेऊन घरी आली आणि गवत शेडमध्ये शेळ्यांना पसरून टाकलं. पाणी संपलं होतं, पाटी भरली पाण्याने. चला आता कपडे पडले ती सगळे खाली वाळले ते कपडे. आता कपडे काढून सगळे घरात नेते. तिकडल्या वणीवरचे पण पडले ते खाली. आता कपडे सगळे गोळा करून घरात नेते. गुरांना पण वैरण टाकली दुपारची. 3:15 वाजले ते आणि आता आली मी घरनं रानात. आणि आज रानात जेवायला आणली
कांदा,
चपाती आणली आणि चटणी आणली. थोडं शेंगदाण्याचं कूट टाकले तिखट लागेल म्हणून, आणि तोंडी लावायला कांदा. चला आता आज रानातच जेवण करून घेऊ. आता ह्यातच थांबल्या होत्या गवत उचलून देऊन.
झांजानी कटाळ येतोय बाय.
चला आता करू जेवण. चाकू आणलाय बा कापायला.
रानात चटणी, कांदा, चटणी, भाकर खायला घमंग खमंग लागते.
भाजी पण संपली होती, म्हटलं आपल्या न्यावी चटणीच.
त्यात
जेवण झाली आणि आता सुरुवात केली परत खुरपायला.
चॅनलच्या सर्व प्रेक्षक, आज आपण सुंदर असा अभंग घेणार आहोत.
5:15 वाजले त्या आणि कडाची पात लागली आता. पात लागली इथं. आता तडोप आणते. आबाळ यायला लागले. बरं आहे, पण दिवसभर काम करून देते, संध्याकाळी पाऊस येते. रात्री पण झालं चांगला सडाका एक. आता थोडं फेत आहे आणि जेवायला आणलेली भांडे पण नेते खाली, खालच्या कडेला असं गटोडं बांधून तसंच जाईल. मग लाईट आली आणि पाणी घेतले आता भरायला. वर बॅलरात पाणी लावले आणि आता प्यायचं पाणी भरते मी. कणिक मळून घेतली आणि आता मी करायला लागली चपात्या.